सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण सुंदर बॅक डिझाईन बनवणार आहोत, बोटनेकची बॅक डिझाईन. तर इथं ब्लाऊजची उंची घेतलेली आहे 14 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच. त्यानंतर रुंदी बघूया. तर हे ब्लाऊज आहे आपलं 32 साईजचं, 32चा चौथा भाग घेतलेला आहे 8 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच, एकूण रुंदी 10 इंच. त्यानंतर इथं शोल्डर घेतलेला आहे मी 7 इंच. तर इथं गळा जो आहे ना वरचा, तो बंद गळा आहे, त्यामुळे इथं मला शोल्डर जास्त घ्यावं लागलेलं आहे. मुंढा घेतलेला आहे 6 इंच. त्यानंतर इथं गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला. गळा रुंदी आपण 3.5 3.75 इंच अशी घेऊ शकतो. तर मी इथं 3.5 इंच घेणार आहे. आणि आता इथं आपल्याला वरच्या गळ्याची उंची घ्यायची आहे. बोटनेकमध्ये दोन गळे असतात, एक वरच्या साईडचा आणि एक खाली. आपल्याला करावं वाटलं तर आपण करू शकतो किंवा तो स्किप केला तरी चालतो. ह्या गळ्याला आपण मार्किंग करून घेऊया. असा एक बॉक्स तयार करायचे वरच्या साईडनी. बंद गळा म्हटलं की आपल्याला फक्त एवढा सुद्धा आपण गळा करू शकतो बोटनेकमध्ये, त्यासाठी शोल्डर आपल्याला जास्त घ्यावं लागतं. 1.25 इंचावरती मी पॉइंट दिला आणि इथून गळ्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर आता खालच्या साईडनी परत 3.5 इंचावरती एक पॉइंट देते आणि वरच्या साईडने इथं मी 2.5 इंच सोडणार आहे, 2.5. इथे एक पॉइंट द्यायचा आहे आणि परत इथं पण मला 3.5 इंच अंतरावरती पॉइंट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता आपल्याला खालच्या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर तिथं तसं सोडलेलं आहे मोकळं आणि खालच्या साईडने आपल्याला असं पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण हा गळा कट करून घेऊया. वरचा गळा कट करायचा, त्यानंतर खालचाही असा गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं पाठीमागलचा भाग कट करून तयार आहे. तर इथं आपण डिझाईन लावणार आहोत. आता जे चेक केलं ना, डाच बरोबर येतो का नाही असं पाहिलं मी तिथं, म्हणजे 4-4.5 इंचावरती. त्यानंतर आता ब्लाऊज पीस वरती आपण कट करून घेऊया. जॉईंट साईडने आपल्याला पाठीमागलचा भाग ठेवायचा आहे, म्हणजे गळा जॉईंट साईडने आला पाहिजे या पद्धतीने. तर इथं कट करून घ्या. ब्लाऊज पीस वरती कट करते वेळेस थोडंसं ब्लाऊज पीस एक्स्ट्रा ठेवून कट करायचंय, अंदाजे अर्धा इंच, म्हणजे आपल्याला शिवते वेळेस प्रॉब्लेम होणार नाही. तर या पद्धतीने मी इथं कटिंग करून घेतलं. आता इथं आपल्याला खालच्या साईडने जे आपण गळा केलेला आहे ना पानाचा आकार, तर तिथं लावण्यासाठी मला एक पट्टी पाहिजे 11 इंचाची रुंदीमध्ये आणि उंचीमध्ये घेणार आहे मी 3 इंचाची, शिवून 2.5 इंचाची तयार होते. तर असं दोन पट्ट्या पाहिजेत आपल्याला दोन्ही साईडने लावण्यासाठी. कट करून घेऊया. अस्तरच्या पण घ्यायच्या आहेत आणि ब्लाऊज पीसच्या पण आपल्याला इथं पट्ट्या घ्यायच्या आहेत. ब्लाऊज पीसच्या पण घेऊया सेम तेवढ्याच. खूप सुंदर डिझाईन आहे, फॅन्सी आहे. तुम्ही पण नक्की तयार करून पहा तुमच्या ब्लाऊजसाठी, एकदम भारी वाटते.
तर असं कट करून घेतलेलं आहे मी. इथे आपल्या पाठीमागच्या भागाची कटिंग तयार आहे. तर चला मग आता हा शिवायला घेऊया. पाठीमागचा भाग जो आहे तो बाजूला ठेवलेला आहे आणि या पट्ट्या घेतलेल्या आहेत. अस्तरच्या पट्ट्या खालच्या साईडने ठेवायच्यात, ब्लाऊज पीसच्या वरच्या साईडने. ब्लाऊज पीसच्या पट्टीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू आणि इथं आपण पाव इंचावरती शिलाई देऊन घेऊया. दोन्ही साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर या पट्टीला आपल्याला पलटी करून घ्यायचं असतं. तर आता एका साईडने आपल्याला काय करायचंय, थोडीशी अर्धापर्यंत शिलाई द्यायचंय, थोडा गॅप सोडायचा आहे मध्ये, अर्धा इंचाचा गॅप सोडायचा आहे, परत खालच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्यांना असंच आतमध्ये अर्धा इंचाचा गॅप सोडायचा आहे आणि पलटी करायचं असं पट्टी पट्टी व्यवस्थित पलटी करायची आणि कोने वगैरे जे आहेत ना पट्टीचे ते काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित, टोकं आली पाहिजेत त्याला या पद्धतीने. तर अशी आपली पट्टी तयार आहे. तर दुसरी पण पट्टी आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर आणखी एक वेळेस सांगते मी परत, तर असं फोल्ड करून सुद्धा आपण शिलाई देऊन घेऊ शकतो, अस्तरला पण आणि ब्लाऊज पीसच्या पण भागाला, किंवा अगोदर जशी शिलाई दिली होती तशी पण तुम्ही डायरेक्ट शिलाई देऊन घेऊ शकता. तर आता दोन्ही साईडने आपण इथं पट्टीला शिलाई देऊन घेऊया. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथं या पट्टीला शिलाई देऊन घ्या. तर आता इथं दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायचं आणि सेंटरवरती थोडासा गॅप सोडून आपल्याला शिलाई द्यायचं. हे पहा, इथं एवढा अर्धा इंच किंवा पाव इंचाचा गॅप सोडायचा आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. ही पण पट्टी आपण पलटी करून घेऊया. थोडासा एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा होता ते कट करून घेत आहे मी. कट केल्यानंतर असं पलटी करून घ्यायचंय. काहीतरी वस्तू घेऊन पलटी करा किंवा डायरेक्ट हाताने सुद्धा पलटी केलं तरी चालतं. ज्या ठिकाणी आपण सेंटरवरती थोडीशी शिलाई न देता ठेवलेली आहे ना त्या ठिकाणी आपल्याला पॉइंट देऊन घ्यायचे आहेत. हे पहा, सेंटरवरती बरोबर असं आणि अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्हीही भागांवरती आपण इथं पॉइंट देऊन घेऊया आणि एक सरळ दोन्ही साईडने रेषा ओढून घ्यायच्या आहेत आपल्याला अशा. आणि ज्या रेषा ओढलेल्या आहेत ना तिथूनच आपल्याला एक दोन्ही पट्ट्यांना शिलाई देऊन घ्यायची आहे दोन्ही साईडने. आता आपण शिलाई देऊन घेऊया. जिथून आपण रेष ओढलेली आहे ना, मार्किंग केलेली, तिथूनच आपण अशी शिलाई देऊन घेऊया. दुसरी पण शिलाई देऊन घेऊया लगेच.
याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्याही भागाला शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे पट्टीला. तर ते शिलाई देऊन तयार आहे. तर आता रेडीमेड दोरी घेतलेली आहे आणि सेफ्टी पिन घ्यायची म्हणजे काटा पिन घ्यायची आणि जिथे आपण गॅप सोडलेला होता ना तिथून अशी आतमध्ये आपल्याला पिनने दोरी वळून घ्यायची आहे. या पद्धतीने दोन्ही पट्ट्यांना आपण असंच दोरी वळून घेऊया. दुसरी पण पट्टी आपण तयार करून घेऊ. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे सर्वच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर मेसेज करा. कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. पार्सल मिळाल्यानंतर तुम्हाला पोस्टमॅनकडे पैसे द्यायचे आहेत किंवा ऑनलाईन पेमेंट पण करू शकता, दोन्ही पद्धतीने करू शकता. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअपवर मेसेज करा. तर आता पाठीमागलचा भाग घेतलेला आहे तो असा ब्लाऊज पीसचा भाग खाली ठेवायचा. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने उलटी बाजू आणि वरच्या साईडने सरळ बाजू, त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवायचे, सेंटर बरोबर ठेवायचे आणि इथं आपण टाचणी लावून घेऊया, म्हणजे इथं सेंटर इकडे तिकडे होणार नाही. आता आपण ज्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि आता इथं आपल्याला अस्तरच्या आणि ब्लाऊज पीसच्या आतमध्ये ठेवायचं. या पद्धतीने खालच्या साईडने थोडासा पाव इंच किंवा अर्धा इंचाचा गॅप सोडायचा आहे आणि अशी पट्टी ठेवायची आहे आणि इथे एक पिन लावून घेऊया. दुसऱ्या साईडने पण अशीच पट्टी ठेवून घेऊया आपण. जे आपण तयार केलेल्या पट्ट्या आहेत ना डिझाईनसाठी त्या, हे पहा या पद्धतीने पट्टीची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू या पद्धतीने ठेवायचं आहे आणि आता आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. ज्या आपण पट्ट्या तयार केलेल्या आहेत त्या बरोबर व्यवस्थित ठेवायच्या, दोन्ही साईडने तेवढ्याच अंतरावरती ठेवायच्यात, वर खाली होऊ द्यायच्या नाहीत. आणि आता आपण इथून पाव इंचावरती या पद्धतीने शिलाई देणार आहोत. तर इथं गळ्याला पण ह्या शिलाई देऊन घ्यायचे, म्हणजे पानाचा जो आकार दिलेला आहे ना त्याला पण आपल्याला शिलाई द्यायचे. ज्या ठिकाणी कोना आहे ना त्या ठिकाणी सुई आतमध्ये ठेवायचे, मगच टंचन उचलून कपडा फिरवून घेऊन शिलाई देऊन घ्यायचंय. हे पहा या पद्धतीने आपण अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. सर्व साईडने पाव इंचावरती टाचण्या काढायच्या आणि वरच्या साईडने गळ्याला आपण लगेच शिलाई देऊन घेऊया. पाव इंचावरती सावकाश शिलाई देऊन घ्यायचे. ब्लाऊज पीसच्या आतमध्ये आणि अस्तरच्या आतमध्ये फुगा किंवा चुन्या येऊ द्यायच्या नाहीत याची काळजी घ्यायचं आहे. तर आता ब्लाऊज पीसचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खालचा पण कट करून घेऊया आणि वरच्या साईडचा पण आपण कट करून घेऊया. कट केल्यानंतर थोड्या थोड्या अंतरावरती अशी आपल्याला कट द्यायची आहेत. कट दिल्यामुळे व्यवस्थित गळा पलटी होतो. वरच्या साईडचा पण गळा कट करून घेऊन छोटे छोटे कट देऊन घेऊया.
कट दिल्यानंतर आता आपल्याला पलटी करायचं आहे. ज्या ठिकाणी आपण 2.5 इंचाचं अंतर घेतलं होतं ना तिथून आपल्याला असं बाहेर काढायचं, म्हणजे सरळ करायचं आहे. पलटी होतं व्यवस्थित. हलक्या हाताने ओढायचं, जास्त नाही ओढायचं याला. हलक्या हाताने ओढलं की निघतं. ते व्यवस्थित सेट करून घेऊया किंवा प्रेस जरी केलं तरी चालतं. हे पहा, पट्ट्या अशा लागल्या गेलेल्या आहेत व्यवस्थित. आता आपल्याला वरच्या साईडने शिलाई देऊन घ्यायचंय. एक्स्ट्रा दोरे वगैरे जे आलेले आहेत ते काढून घ्यायचे असतात, म्हणजे कट करायचे असतात. आणि इथं कोना जो आहे तो कोना व्यवस्थित काढून घेतलेला आहे मी. आता इथून शिलाई देऊन घेते. या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची असते. सावकाश शिलाई देऊन घ्यायची, अस्तर दिसू द्यायचं नाही वरच्या साईडने. खालच्या गळ्याला जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता किंवा नाही लावली तरी चालतं. वरच्या गळ्याला आपण शिलाई देऊन घेऊया. मी फक्त इथं वरच्या साईडच्या गळ्याला लेस लावून घेतलेली आहे, खाली नाही. तशी सुंदर अशी गोंड्याची लेस आहे ती लावून घेतलेली आहे, छान दिसतं. तर ती लेस लावण्या अगोदर आपण पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊया अस्तरच्या साईडने करून आणि एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेऊया. एक्स्ट्रा कपडा पण कट केला. आता आपल्याला डाचाला शिलाई द्यायची आहे, तर अंदाजानुसार इथं आता आपल्याला डाचाला शिलाई देऊन घ्यावं लागेल फोल्ड करून. तर इथं डाचाची रुंदी अर्धा इंच आणि उंची घेतलेली आहे 4 इंच. दोन्ही साईडच्या डाचांना शिलाई देऊन घ्यायचे. डाच द्यायचाच आहे आपल्याला, डाच जर नाही दिला तर ब्लाऊज पाठीतून उचलला जातो. डिझाईन करू काही करू आपल्याला डाचाला शिलाई द्यायचीच असते. तर परत मी लेस घेतली, तर ही लेस लावून घेऊया. आता इथं लेस लावते वेळेस लेसला बिलकुल ओढायचं नाही. ओढून जर आपण शिलाई दिलं तर फिनिशिंग बिघडते, त्यामुळे ओढायचं नाही, सावकाश शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं माझ्याकडे हे असे गोंडे आहेत, ते मी इथं गळ्याच्या जो आपण पानगळा केलेला आहे ना त्या ठिकाणी लावणार आहे. तर तुम्ही इथं जे रेडीमेड लटकन भेटतं ना दुकानामध्ये ते सुद्धा लावू शकता. तर असं दोन कलरचे होते माझ्याकडे, गोल्डन आणि पिंक कलरचे, तर ते लावत आहे. आणि इथं वरच्या साईडनी थोडेसे मणी सुद्धा आपण वळून घेऊ शकतो जर आवडत असेल तर गोल्डन कलरचे. तर माझ्याकडे मोठे मणी आहेत तेच मी इथं लावणार आहे. छोटे मणी सुद्धा लावले तरी चालतात. ह्या गोंड्यामुळे आणखीन डिझाईनला लुक छान येतो. तर असे मणी वळून घेऊया आपण. 3-4 काय आपल्याला लावायचे आहेत तेवढे आपण इथं लावून घेऊ शकतो. आणि इथं सुई आणि दोऱ्याने याला पॅक करून घ्यायचंय.
व्यवस्थित पॅक केलं की खालच्या साईडने आपल्याला गाठी देऊन घ्यायची आहे. तसं सेंटरवरती पडलं की पाटीवरती छान दिसतं. आता ही खालच्या साईडने जी दोरी लावलेली आहे ना त्याला आपल्याला छोटे छोटे लटकन तयार करून लावायचे आहेत. तर इथं जी पट्टी घेणार आहे ती 3 बाय 3ची घेणार आहे मी. आपल्या आवडीनुसार लटकन इथं वेगळ्या वेगळ्या आकाराचे तयार करून घेऊ शकतो डिझाईनचे. तर मी ते साधेच लटकन त्रिकोणी असे तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसरे कोणतेही लटकन तयार करून घेऊ शकता. तर आता पलटी करून घेऊया लटकनला. दुसरंही लटकन याच पद्धतीने तयार करायचंय आणि जी आपण पट्टी घेतली होती ना तिला असं आपल्याला दोन्ही साईडने वडायचं आहे. हे पहा, अशी डिझाईन तयार होते. जसं आपल्याला पाहिजे तसं आपण इथं सेट करून ब्लाऊज घालू शकतो. लूज पाहिजे, फिट पाहिजे तर आपण खालच्या साईडने करू शकतो या पद्धतीने. हे पहा, आणि इथं अशा गाठी देऊन घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तर इथे आपली फायनली डिझाईन तयार झालेली आहे. पाहू शकता कशी सुंदर दिसत आहे. आणि आतमध्ये जे आपण गोंडे लावलेले आहेत ना ते सिल्क दोऱ्याचे आहेत, त्यामुळे आणखीन लुक छान आलेला आहे. जसं आपल्याला पाहिजे तसं आपण इथं ब्लाऊजला फिट लूज करून घालू शकतो. एकदम मस्त आहे. तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजसाठी डिझाईन ही तयार करून बघा. समोरचा भाग काय आपण जसं रेग्युलर करतोच ना बोटनेकमध्ये तसाच करायचा आहे. याचा प्रिन्स कट करा किंवा कटोरी करा, समोरून बोटनेक प्रिन्स कट किंवा बोटनेक कटोरी असं तुम्ही करू शकता. शोल्डर, गळा रुंदी सेम पाठीमागल्या भागासारखंच आपल्याला घ्यायचं असतं. तर मग ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. डिझाईन आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पॅटर्न ऑर्डर करायचे असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. चला मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.